नमस्कार मित्रांनो, मी प्रवीण वरकुटे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ जो आहे तो व्हिडिओ कुठल्या गडकिल्ल्याचा नसून किंवा कुठल्याही मंदिराचा नसून हा व्हिडिओ आहे नेरळजवळ असलेल्या Dumping groundवर राहणाऱ्या एका कुटुंबाचा. मित्रांनो, हे कुटुंब ह्या Dumping groundवर बारा महिने इथेच राहते. उन्हाळा, पावसाळा, हिवाळा हे लोक इथं छोट्याशा झोपड्यामध्ये राहतात. ही मुलं देखील सकाळी उठल्यानंतर भंगार जमा करून किंवा प्लास्टिकच्या बॉटल जमा करून त्या विकून त्यावर आलेल्या पैशाने रोजचा यांचा अ, दिनक्रम भागवतात. तर मित्रांनो, ह्या Dumping groundवर अ, जे असलेली मुलं यांच्याबद्दल मला माहिती नेरळ येथील भगवान दादा, भगवान जामगरे म्हणून आहेत, त्यांच्याकडनं मला ही माहिती मिळाली. तर अ, माझ्या मनात असं आलं की ह्या मुलांसाठी कुठेतरी जाऊन आपण एक छोटंसं मदतकार्य केलं पाहिजे आणि त्या मुलांचं आयुष्य कुठेतरी आपण अ, बदलण्यासाठी प्रयत्न केला पाहिजे, म्हणून मी हा व्हिडिओ बनवत आहे. तर अ, येथे मी आठवड्यातून दोन वेळा येऊन त्या मुलांना अ, पोटभर खाण्यासाठी किंवा इतर काही खाऊ आम्ही आणून देतोय. तर अ, त्याच उद्देशाने होळीचा सण होता, तर होळीच्या सणानिमित्ताने आपण अ, आपल्या घरामध्ये पुरणपोळी कर-, करतो, गोडधोड जेवण आपण अ, आपल्या कुटुंबासोबत करतो. परंतु ह्या मुलांना जे Dumping groundवर राहतात यांचं आयुष्य आणि यांच्या आयुष्यातील सण हे लोकांना कधीच साजरे करता येत नाही किंवा यांना कधी गोड जेवण यांना, अ, मिळत नाही. तर अ, मला असं वाटलं की ह्या मुलांसाठी कुठेतरी आपण पुरणपोळी किंवा काही, अ, थोडासा होळीच्या सणानिमित्ताने काहीतरी गोड खाऊ द्यायला पाहिजे, म्हणून मी आणि माझा, अ, मित्र नेरळ येथील हेमंत भोईर म्हणून आम्ही दोघेजण आणि आमच्यासोबत, अ, अ, ते भगवान काका, आम्ही इकडे या Dumping groundवर आलो. Dumping groundवर आल्यानंतर या मुलांना आम्ही, अ, प-, पाहिलं. त्या मुलांना आम्ही, अ, सुरुवातीला वीटभट्टीवरची जी आजूबाजूची मुलं होती त्यांना बोलवलं, त्यांना बिस्किटं वाटप केली. बिस्किट वाटप केल्यानंतर जी Dumping groundवरची चार मुलं होती त्या मुलांना आम्ही, अ, पुरणपोळी आणली होती आणि, अ, पुरणपोळी, दूध तसेच, अ, केळी आम्ही त्या मुलांसाठी आणली होती. तर, अ, त्यांना आम्ही, अ, सुरुवातीला ते लोकांना आम्ही हातपाय धुण्यासाठी सांगितलं, कारण की ह्या मुलांना, अ, मित्रांनो रोज ते मुलं, अ, बिना आंघोळीचेच राहतात, कधी आंघोळ धुत नाही, कधी हातपाय धुत नाही आणि तसंच ते लोकं मिळेल ते जेवण जेवतात. तर ह्या मुलांना जी सवय लागलेली आहे ती सवय कुठं बदलण्यासाठी आम्ही छोटासा प्रयत्न करत आहोत. तर आम्ही त्या मुलांना सुरुवातीला हातपाय धुण्यासाठी सांगितलं. हातपाय धुतल्यानंतर त्या मुलांना आम्ही पुरणपोळी वाटप करण्याचा कार्यक्रम केला.
तर मित्रांनो, हा व्हिडिओ बनवून त्या व्हिडिओच्या माध्यमातून आम्हाला कुठल्याही प्रकारची प्रसिद्धी मिळवायची नाही आहे. पण मित्रांनो, या Dumping ground च्या बाजूने जी लोकं दिवसातून शंभर लोकं जातात, परंतु शंभरातील एकही माणूस त्या मुलांकडे ढुंकून देखील पाहत नाही किंवा त्या मुलांची परिस्थिती जाणून घेण्याचा प्रयत्न करत नाही. तर मित्रांनो, कुठेतरी या मुलांच्या आयुष्यामध्ये बदल घडण्यासाठी घडवण्यासाठी आपल्याला प्रयत्न केला पाहिजे, म्हणून हा मी व्हिडिओ बनवतोय. तर याच्यासाठी मी आता पुढे देखील कोणत्याही प्रकारचे कार्यक्रम किंवा कोणत्याही प्रकारचे इव्हेंट मी त्या Dumping ground वर केले तर ते मी व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करेल, जेणेकरून तुम्हाला देखील कधी तुमच्याकडनं त्या मुलांना काही पोटभर खाऊ घालायचा असेल किंवा त्या मुलांसाठी कपडे किंवा दुसरं काही मदत जर करायची असेल तर ती तुम्ही, अ, त्या याच्या माध्यमातून तुम्ही करू शकता. म्हणून हा व्हिडिओ बनवत आहे. तर मित्रांनो, आपण आपल्या कुटुंबासाठी, आपल्या मुलांसाठी नेहमीच धावपळ करत असतो, त्यांना आवडेल ते वस्तू आपण पुरवण्याचा प्रयत्न करत असतो. तर मित्रांनो, जर कधी आपल्याला वेळ आणि पैसा असेल तर नक्कीच अशा गरजू मुलांसाठी मदत केली पाहिजे, जेणेकरून त्यांचं देखील आयुष्य त्यांना व्यवस्थित जगता आलं पाहिजे. कारण मित्रांनो, हे मुलं ह्या वयात आता जे भरकटलेले आहेत, त्यांचे आईवडील व्यसनाधीन असल्यामुळे ते योग्य ते मार्गदर्शन करत नाहीत किंवा त्या मुलांना चांगलं वागणूक देत नाहीत. ती मुलं देखील आता शाळा किंवा ज्या चांगल्या सवयी आहेत त्यांच्यापासून दूर जात चालली आहेत. तर त्यांना कुठेतरी आपल्याला आयुष्याच्या एका चांगल्या मार्गावर आणायचं आहे आणि तो छोटासा प्रयत्न करण्यासाठी आम्ही हा उपक्रम राबवत आहेत. तर मित्रांनो, नक्कीच, अ, तुम्हाला देखील अशा मुलांसाठी मदत करायची असेल तर तुम्ही माझ्याशी संपर्क साधू शकता. माझा क्रमांक मी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे, तर तुम्ही नक्कीच मला संपर्क करा आणि अशा मुलांसाठी मदत करण्यासाठी तुम्ही देखील पुढे या, जेणेकरून या मुलांमध्ये हळूहळू बदल घडेल आणि ती मुलं आपल्या मुलांसारखी किंवा इतर मुलांसारखी चांगल्या शाळेमध्ये किंवा वसतिगृहामध्ये राहून त्यांचं आयुष्य बदलू शकतं. तर मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल आणि व्हिडिओ जर तुम-, अ, तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. कारण की मित्रांनो, हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर केला तर या मुलांपर्यंत मदतीचे हात जास्तीत जास्त पोहोचतील असं मला वाटतंय. तर नक्कीच तुम्ही हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर कराल मी अशी आशा बाळगतो आणि माझा हा व्हिडिओ येथे मी संपवतोय. तर भेटूयात एका पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे.